नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र वाचनाचे फायदे. अध्याय 22वा, वांझपण दूर होते व बाळंतणीला चांगले दूध येते. अध्याय 31वा, पतीवर येणारे सर्व विघ्ने टळतात. अध्याय 21वा, मृत्यूभयापासून मुक्तता होते. अध्याय 8वा, विवाह योग जुळून येईल. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदांची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधी व्याधी ना आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावर उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती पुढीलप्रमाणे. अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीसी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्री छलनाचा दोष जातो व सोहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात. अध्याय आठवा, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा, वाच दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा, प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते.
अध्याय 15वा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा अधर्मीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा भाग्यवृद्धी होते. सद्गुरूंचा लाभ होतो. त्रिस्थळी पुण्य लाभते. अध्याय 20वा गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी ओ गुरुचरणी, तुझे पाप होईल दुनी, ब्रह्मा संबंध परिहरेल. अध्याय 21 मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22 वांझपण दूर होते. बाळंतणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा पिशाच बाधा नष्ट होते. राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24 भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26 शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27 गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विधानाचा छळ दोषांची निवृत्ती. अध्याय 28 वाईट कर्माचे दोष दूर होतात. सप्तेश सापडतो. अध्याय 29 स्त्रीछलन दोष वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30 कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते. सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31 पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय 32 वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33 वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34 प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35 हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36 चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37 मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्म प्राप्ती होते. अध्याय 38 निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39 सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40 कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41 सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42 विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43 गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44 मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45 कुष्ठरोग नाहीसा होतो.
गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46 चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47 पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48 गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळतात. अध्याय 49 तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय 50 ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51 सुख समृद्धी व अंती मोक्षप्राप्ती होते. अध्याय 52 श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसेच असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला आपल्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.